नागपूर विद्यापीठाचा नामांतर लढायला 13 डिसेंबर 2005 ला यश आले आणि विद्यापीठाचा नामविस्तार करण्यात येऊन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ असं नाव देण्यात आलं. याच दिनाचं औचित्य साधत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या जमनालाल बजाज भवन येथे शुक्रवारी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अध्यासनाद्वारा नागपूर विद्यापीठ नामविस्तार दिन विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने आणि विद्यापीठ गीताने झाली. यावेळी प्रमुख वक्ते व नामांतर लढाईचे प्रणेते रमेशचंद्र सरोदे यांनी अनुभव कथनातून नामांतर लढाईचा इतिहास सांगितला. प्रमुख अतिथी सुभाष लोहे आणि डॉक्टर प्रशांत बोकारे कुलगुरू यांनी देखील आपले विचार मांडले आणि राष्ट्रसंतांची माहिती सांगितली. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून डॉक्टर प्रशांत बोकारे कुलगुरू, कुलगुरू डॉक्टर राजेंद्र काकडे, कुलसचिव डॉक्टर राजू हिवसे, अध्यासन प्रमुख डॉक्टर विजयालक्ष्मी थोटे, डॉक्टर श्याम कोरोटी, अधिष्ठाता मानवविज्ञान विद्याशाखा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, प्रमुख वक्ते व नामांतर लढाईचे प्रणेते रमेशचंद्र सरोदे, प्रमुख अतिथी सुभाष लोहे, संत विमर्श ज्ञानेश्वर दादा रक्षक, विद्यापीठाचे विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यापीठाचे कुलगुरू, कुलसचिव, व्याख्याते, अतिथी आणि तमाम गुरुदेव प्रेमी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन पाटील यांनी केले तर आभार प्राध्यापक डॉक्टर देवमन कांबडी यांनी केले. Bureau report, Maharashtra TV 24.
मी ह्या विद्यापीठामध्ये 1941 साली खरेदी केलेलं एक पुस्तक आता परवा लायब्ररीतून मागवलं आणि त्यावर विद्यापीठाचं नाव होतं आणि त्यावेळेला विद्यापीठाचं नाव होतं युनिव्हर्सिटी ऑफ नागपूर, UON. जसं मुंबई विद्यापीठाचं नाव युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई होतं किंवा पुणे विद्यापीठाचं नाव युनिव्हर्सिटी ऑफ पुणे होतं किंवा युनिव्हर्सिटी ऑफ मद्रास, युनिव्हर्सिटी ऑफ कलकत्ता होतं, तसं याचं नाव युनिव्हर्सिटी ऑफ नागपूर होतं. मग ते नागपूर युनिव्हर्सिटी झालं असेल आणि शेवटी ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ असं नाव झालं. त्यामागे आपली स्थानिक अस्मिता तर होतीच की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं विदर्भाच्या भूमीमधलं कार्य, देशातलं कार्य हे अतुलनीय आहे आणि त्यामुळे त्यांचं नाव ह्या विद्यापीठाला असावं ही केवळ सरकारचीच नव्हे तर समाजाची सुद्धा अतिशय रास्त अपेक्षा होती.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर।